रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आकुर्ले शाळेमध्ये आनंद बाजार महोत्सवाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सायरा पटेल यांनी मोठ्या दिमाखात केले. त्यावेळी आनंद बाजार महोत्सवाप्रसंगी केंद्रप्रमुख अनंत खैरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सरस्वती मातेच्या तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. लिंबू पाणी, पाणीपुरी, गुलाबजाम, बोरे, कलिंगड, पावभाजी, वडापाव, मंचुरियन, चटकदार भेल, बिसलरी बाटल्या, बिस्किटे, चॉकलेट, वांगी, टोमॅटो, भोपळा, शेवग्याच्या शेंगा, फ्लावर, कांदे, बटाटे आदी खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सायरा पटेल, बीड शाळेच्या मुख्याध्यापिका मंगल सोनलकर, मुख्याध्यापक सतीश कांबळे, मुख्याध्यापक नरेश मसे, मुख्याध्यापक अमित देशपांडे, धुंडा कांबडी, शिक्षिका स्वाती पाटील मोहिली, लक्ष्मीपुरी उपशिक्षिका अर्चना माने आदी उपस्थित होत्या. माझा रायगड न्यूजसाठी कॅमेरामॅन विजय डेरवणकर सह संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आपल्या विद्यार्थ्यांचा आनंद बाजार भरलेला आहे. इथे आलेल्या ह्या सायरा पटेल मॅडमनी गेल्या वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे. अतिशय सुंदर हा त्यांचा उपक्रम आहे. विद्यार्थी प्रत्यक्ष अनुभव घेतात की आपण प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीचं मोल काय आहे, मूल्य काय आहे, या सगळ्या गोष्टींची जाणीव ह्या मुलांना करून देण्याची एक अतिशय सुंदर संधी आहे. कारण हा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थी घेतात. आई वडील एखादी वस्तू आणतात, त्यासाठी समजा एखादा पेन्सिल, एखादी रबर, एखादं पेन मागितलं, मुलांना वाटतं 10च रुपये आहेत, पण ते 10 रुपये आता इथे ही मुलं किती वेळ बसलेली आहेत, ओरडतायत ते, पण गिराईक नंतर लगेच लागत नाहीये. म्हणजे 10 रुपये कमवण्यासाठी सुद्धा आपल्याला किती मेहनत घ्यावी लागते, हा प्रत्यक्ष अनुभव मुलं घेतात. आणि आजच्या या संपूर्ण शैक्षणिक याच्या धोरणाचा विचार केला असता मुलांना प्रत्यक्ष अनुभवांची अतिशय गरज आहे. प्रत्यक्ष अनुभव हे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना पुढे खूप उपयोगी पडणारे आहेत. आणि ह्या आनंद उत्सवामध्ये मॅडमनी स्वकमाई आपल्याला करताना काय काय करावं लागतं याचा एक अनुभव त्या मुलांना मिळतो. एखादं रॉ मटेरियल घ्यायचंय, मुलं इथे भाजी विकतायत, ही भाजी शिजवून म्हणजे पिकवून ती भाजी आपल्यापर्यंत येईपर्यंत काय काय करावं लागतं ह्याचं ज्ञान मुलांना मॅडमनी आधी पूर्वज्ञानाची तयारी करून घेतली. आता ही मुलं भाजी विकायला बसलेली आहेत, घेताना त्यांना सारखे ते ओरडतायत, गिराईक लागत नाहीये त्यांना. पण मग मला असं वाटतं की हे मुलांना हे व्यवहार ज्ञान कळलं पाहिजे आणि पालकांच्या कष्टाची सुद्धा जाणीव मुलांना ह्याच्यातून मॅडम करून देतच आहेत आणि ते स्वतःही ह्याच्यातून अनुभव घेत आहेत. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. मॅडमना असे उपक्रम राबवत आहेत, सगळे शिक्षक प्रयत्न करतील तर त्यासाठी उत्तमच. मॅडमना पण खूप धन्यवाद आणि तुम्ही इथे व्हिजिट केली, तुम्हालाही खूप धन्यवाद.